Spardhapariksha Digital Study एकतीस मे दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. एकतीस मे दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. संरक्षण व विज्ञान. एक पूर्णांक एक दशांश प्रोजेक्ट कुशा. हा प्रकल्प डीआरडीओ संरक्षण संशोधन व विकास संस्था मार्फत विकसित केला जात आहे. प्रोजेक्ट कुशा अंतर्गत भारत स्वदेशी संरक्षण प्रणाली बळकट करण्यावर भर देत आहे. एक पूर्णांक दोन दशांश डीआरडीओ अध्यक्षांचा कार्यकाळ वाढवला. डॉक्टर समीर कामत यांचा डीआरडीओ अध्यक्षपदावरील कार्यकाळ एक वर्षांनी वाढवण्यात आला आहे. संरक्षण क्षेत्रात चालू संशोधन व प्रकल्पांच्या सातत्यासाठी ही मुदतवाढ दिली गेली आहे. दोन. अभियान आणि सृजन. दोन पूर्णांक एक दशांश ऑपरेशन सिंदूरचा लोगो. ऑपरेशन सिंदूरच्या लोगोचे डिझाईन हर्ष गुप्ता आणि सुरविंदर सिंग यांनी तयार केले. हा लोगो युद्धनौका व नौदल ऑपरेशन्ससाठी सन्मानचिन्ह म्हणून वापरला जातो. तीन. कृषी व अर्थव्यवस्था. तीन पूर्णांक एक दशांश केंद्र सरकारने जाहीर केलेली M S P minimum support price. यावर्षी चौदा पिकांची किमान आधारभूत किंमत जाहीर करण्यात आली आहे. एम एस पी जाहीर करण्यामागचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा न्याय्य दर मिळावा. तीन पूर्णांक दोन दशांश उसाची F R P fair and remunerative price दोन हजार पंचवीस ते सव्वीस. केंद्र सरकारने दोन हजार पंचवीस ते सव्वीस साठी उसाची एफ आर पी तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल अशी निश्चित केली आहे. यामध्ये मागील वर्षाच्या तुलनेत चार पूर्णांक एक्केचाळीस शतांश टक्के वाढ करण्यात आली आहे. चार. विदेश व्यवहार. चार पूर्णांक एक दशांश डेनियल नोबोआ, एक्वाडोरचे राष्ट्रपती. डेनियल नोबोआ यांची एक्वाडोर या दक्षिण अमेरिकन देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झाली आहे. त्यांनी तरुण व परिवर्तनवादी नेता म्हणून आंतरराष्ट्रीय स्तरावर ओळख मिळवली आहे. पाच. औद्योगिक धोरण. अवकाश औद्योगिक धोरणास मान्यता देणारे तामिळनाडू हे देशातील तिसरे राज्य ठरले आहे ज्याने अवकाश औद्योगिक धोरणाला मंजुरी दिली. याचा उद्देश म्हणजे अवकाश तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात गुंतवणूक वाढवणे व रोजगारनिर्मिती. सहा. पर्यटन व वाहतूक. भारताची पहिली विस्टाडोम जंगल सफारी ट्रेन. ही विशेष जंगल सफारी ट्रेन उत्तर प्रदेश राज्यात सुरू करण्यात आली आहे. विस्टाडोम कोचमुळे प्रवाशांना नैसर्गिक सौंदर्याचा अनुभव मोठ्या खिडक्यांद्वारे घेता येतो. सात. वन आणि पर्यावरण. कर्नाटक वन विभागाचे ब्रँड अँबेसेडर अनिल कुंबळे यांची कर्नाटक राज्याच्या वन विभागाच्या ब्रँड अँबेसेडर म्हणून निवड झाली आहे. ते वन्यजीव संरक्षण, पर्यावरण जागरूकता यासाठी समाजात कार्यरत आहेत. आठ. खेळ व क्रीडा. आठ पूर्णांक एक दशांश आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा, गुमी, दक्षिण कोरिया. भारताचा धावपटू अविनाश साबळे याने तीन हजार मीटर स्टीपलचेस शर्यतीत सुवर्णपदक पटकावले. यामुळे आशियाई स्तरावर भारताची कामगिरी उजळली आहे.
आठ पूर्णांक दोन दशांश राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धा सव्वीसावी आवृत्ती. याच वर्षीच्या राष्ट्रीय ॲथलेटिक्स स्पर्धेत देखील अविनाश साबळे याने तीन हजार मीटर शर्यतीत सुवर्ण पदक जिंकले. मे एकतीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. एकोणीसशे एकसष्ट दक्षिण आफ्रिका प्रजासत्ताक बनले. एकोणीसशे नव्वद नेल्सन मंडेला यांना लेनिन आंतरराष्ट्रीय शांतता पुरस्कार जाहीर. जन्मदिवस. सतराशे पंचवीस महाराणी अहिल्याबाई होळकर यांचा जन्म. मृत्यू तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव. एकोणीसशे दहा बालसाहित्यकार, विज्ञानकथाकार भास्कर रामचंद्र तथा भा रा भागवत यांचा जन्मदिवस. मृत्यू दिवस. पदवीधर डॉक्टर एलिझाबेथ ब्लॅकवेल यांचे निधन. जन्म तीन फेब्रुवारी अठराशे एकवीस. एकोणीसशे चौऱ्याण्णव बनारस घराण्याचे नामवंत तबलावादक पंडित सामता प्रसाद यांचे निधन. जन्म वीस जुलै एकोणीसशे एकवीस, वाराणसी. विशेष दिवस. एक. जागतिक धूम्रपान विरोधी दिन, वर्ल्ड नो टबॅको डे. हा दिवस तंबाखू आणि धूम्रपानाच्या दुष्परिणामांविरोधात जनजागृती करण्यासाठी साजरा केला जातो.